श्री गुरुदेव दत्त महाराज मंदिर द्वितीय वर्धापन दिवस सोहळा निमित्त हरिभक्त पारायण माधुरीताई शेरेकर यांचे वाणीतून संगीतमय तुलसी रामायण कथेचे आयोजन Pachora तालुक्यातील देवाची कुरंगी येथील नवनाथ दरबारात करण्यात आले होते. या 7 दिवसीय संगीतमय तुलसी रामायण कथेची सांगता आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता संपन्न झाली. बालयोगी सिद्धेश्वर सिंग महाराज यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांची उपस्थिती होती. तदनंतर परिसरातील ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
Pachora तालुक्यातील देवाची कुरंगी या गावात नवनाथांचा दरबार आहे आणि या दरबाराला या ठिकाणी बालयोगी सिद्धेश्वरजी महाराज आहे यांनी आयोजन केलेलं हे जे आज संगीतमय तुलसीवन माधुरीताई शेरेकर यांचा जो कार्यक्रम होता, आज सांगता होती आणि आज रामाचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा झाला आणि या कार्यक्रमाला हजर उपस्थित राहण्याचं या ठिकाणी योग आलेला आहे. आणि आपण माझ्या तालुक्यातील या ग्रामस्थांच्या ग्राउंड आणि या तालुक्यातील माझ्या सगळ्या तमाम या उत्तर महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये 500 किलो पंचधातूची ही मूर्ती जी आहे, ही मूर्ती माझ्या मागे जी आहे ती पंचधातूची मूर्ती आहे आणि ही मूर्ती अखंड अशी पंचधातूची बनवण्यात आलेली आहे कोल्हापूर. आपण सर्वांनी जे नवनाथांचे भक्त आहात, दत्तात्रयाचे जे मानणारे भक्त आहात, आपण या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या. या ठिकाणी खूप मोठं आनंदी आणि पॉझिटिव्ह वातावरण झालेलं. ज्यांनी मला बोलवलं त्यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
तुम्ही वारे दोन्हीकडे, तुम्ही वारे दोन्हीकडे, मुख पसरोनीकडे, मुख.
हा मग सगळ्या घ्यायचं वाटून टाकायचं. मला ते घे, ताकद घे दोन तीन. जा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
एक शेणा उभा.
अवधूत चिंतन
श्री
अवधूत चिंतन
श्री दत्त.
अवधूत चिंतन
श्री
आदेश.
आदेश, आदेश.
हॅलो, सर्व आलेल्या भाविकांना आदेश असेल की त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, लाईनीत बसायचं आहे. प्रसादाला लगेच सुरुवात होते. सगळ्या पहिले पटाया काढायच्या, चटया काढून घ्या सगळ्या. सर्वांनी एक साईडला उठून चटयांना सहकार्य करा. चटाई काढल्यानंतर प्रसादाला लाईनीत बसायचं आहे. चटाई काढून घ्या, खराब होता कामा नये. सर्व महिला भाविकांना विनंती असेल की त्यांनी चटाया काढून घ्यायचे आहे, मग खाली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.